चला तर मंडळी, तोच तो नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर आजचा हा नाश्ता झटपट बनणारा युनिक आहे आणि खूप साऱ्या तुम्ही रेसिपी बघितलेल्या असाल की मिनी केक कसा बनवायचा. तर मुलांना हा केक खूप आवडतो, तर आपण झटपट बनवून हा केक तयार करू शकतो. एकदम युनिक केक आहे, जाळीदार, सॉफ्ट आणि स्पंजी केक आहे. जसं आपल्या घरामध्ये सर्व सामान राहतेच, त्याच्यापासून खूप छान अशा रेसिपी बनवल्या जातात. तर आज आपण झटपट कसा मिनी केक बनवायचा ते बघूया. तर चला याच्यामध्ये काय काय लागणार आहे आणि मेजरिंग तुम्हाला परफेक्ट दाखवणार आहे. त्याच्या आधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर please please like share subscribe करणं विसरू नका आणि तसेच चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर वेळ न घालवता आजचा नाश्ता आपण स्टार्ट करूया. तर सर्वात आधी आपल्याला इथं दोनशे ग्रॅम सुजी घ्यायची. आता मेजरिंग तुम्ही इथं बघू शकता, मी पूर्ण इथे जे मेजरिंग कप आहे एका लाईनमध्ये लावलेले आहे. सर्वात मोठा केक जे आहे कप त्याच्यामध्ये सुजी घेतलेली आहे, म्हणजे दोनशे ग्रॅम सुजी याच्यामध्ये बसते. तर सेकंड कप जे आहे तर याच्यामध्ये हंड्रेड ग्राम यहाँ पे मी साखर घेतलेली आहे. थर्ड कप जे आहे याच्यामध्ये मी कस्टर्ड पावडर घेतलेला आहे. तर व्हॅनिला कस्टर्ड पावडर तुम्ही इथं घेऊ शकता, जे फ्लॉवर तुम्हाला आवडत असेल त्या फ्लॉवरचं पावडर इथं घेऊ शकता. तर फोर कप जे आहे याच्यामध्ये मी वितळून तूप घेतलेलं आहे आणि दोन टीस्पून दही घ्यायचं आहे आणि एक टीस्पून आपल्याला बेकिंग पावडर आणि त्याच्या अर्धा टीस्पून आपण घेतलेला आहे बेकिंग सोडा. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, मेजरिंग तुम्ही इथे कमी जास्त करू शकता जसं तुम्हाला आवडते त्याप्रमाणे. पहिल्यांदा जर बनवत असाल तर थोडंसं बनवून बघा, परफेक्ट तुमची पहिल्यांदा जरी रेसिपी करत असाल तर परफेक्ट बनणार आहे. मी इथं सुजी आणि साखर मस्त वाटून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये दोन विलायची मी फ्लेवरसाठी टाकलेली होती, तर तुम्ही इथं स्किप करू शकता, इथे तुम्हाला जे आवडत असेल एसेन्स ते टाकू शकता. तर आता इथे आपली सुजी जी आहे बारीकवालीच होती, मोठी जरी असेल तरी चालेल, तर इथं वाटूनच घ्यायची आहे आपल्याला. मस्त पावडर फॉर्ममध्ये केल्यानंतर याच्यामध्ये कस्टर्ड पावडर यूज करायचा आहे आपल्याला. तर मेजरिंग इथं परफेक्ट घ्या, म्हणजे तुमची इथं रेसिपी बिघडणार नाही. इथे जर तूप घ्यायचं नसेल तर ऑइलचा इस्तेमाल तुम्ही करू शकता, फक्त इथं सरसोचं तेल घेऊ नका. तर याच्यामध्ये ऑइलसुद्धा टाकून घ्यायचं, तूप जे काही असेल तुमच्याजवळ, मी इथं तुपाचा वापर करत आहे. तर दोन टीस्पून दही घालायचं, दही नसेल तर लिंबाचा रस घातला तरी चालेल, काही हरकत नाही, किंवा इथे तुम्ही सिरका जरी घातला तरी चालेल. चिमूटभर इथं मीठ घालून घ्यायचं आणि ज्या कपामध्ये मी साखर घेतलेली होती त्याच कपाने इथं पाणी ॲड करायचं. आता सुजी बारीक वाटली तरी इथे पाणी ऑब्झर्व करतेच बरं काय. तर आपल्याला इथे तुम्ही दुधाचा वापरसुद्धा करू शकता, दु दुधाने जे आहे सॉफ्ट बनतात, पण आपण इथं तूप घातलेलं आहे घशामध्ये, इथं आपल्याला अडकणार नाही आणि एकदम सुकी सुकी आपल्याला इथे मिनी केक लागणार नाही. त्याच्यामुळं इथं ऑइल किंवा तूप जरूर घाला, स्किप करू नका.
आणि ज्या कपाने साखर घेतली त्याच कपाने मी एक कप इथं पाणी घातलेलं आहे. आणि बघू शकता आपल्याला पुन्हा इथं वाटून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं हे एक जीव करून घ्यायचं, म्हणजे उडणार नाही जेव्हा आपण फिरवतो त्याच वेळेस. तर बघू शकता हाच कप घ्यायचा ज्या कपाने साखर घेतली तोच. तर इथे एक वेळा मिक्सरमध्ये बंद चालू बंद चालू करून दोन वेळा मी इथं बॅटर जे आहे फिरून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला कंटिन्यू फिरवायचं नाही मिक्सरमध्ये. जर जेव्हा तुम्ही इथे बारीक वाटून घेसाल तेव्हा बंद चालू करून सेकंदभर इथं तुम्ही फिरून घ्यायचा. आणि बॅटर पाहू शकता तुम्ही मस्त इथं थिक झालेला आहे, जास्त पातळ नाही आणि जास्त थिकसुद्धा नाही. तर आता सुजी म्हटलं की पाणी ऑब्झर्व करणारच. तर आता आपल्याला इथं पाणी वगैरे इथं सध्या काही टाकण्याची गरज नाही. म्हणजे असं जर बॅटर पाहिलं तर रेबिनसारखी इथं आपली एकसारखी धार आली पाहिजेत. तर आता हा बाजूला ठेवायचं, ज्याच्यामध्ये आपल्याला केक बनवायचं ते सुद्धा भांडं आपल्याला इथं तयार करायचं आहे. आता बॅटर जे आहे आपल्याला फिरून घ्यायचं, हलकं फुलकं करून घ्यायचं, म्हणजे दोन ते तीन मिनटं, म्हणजे हे हलकं बॅटर इथं तयार होते. आता याच्यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे. तुम्ही पाहू शकता की एकदम छोटा जे राहते चम्मच तोच घेतलेला आहे आणि जो मोठा चम्मच राहतो त्याच्यामध्ये मी बेकिंग पावडर घेतलेला आहे. ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आणि हे फिरून घ्यायचं हलक्या हाताने, एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचं, उलटा हात घ्यायचा नाही. एक डायरेक्शन असलं की बॅटर जे आहे हलकं होऊन जाते, थोडंसं कलरसुद्धा याचा चेंज होऊन जातो. तर बघू शकता बॅटर जे आहे आपलं परफेक्ट इथं तयार झालेलं आहे. आता मी एक टीस्पून इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि माझ्याजवळ एकच कलर होता टुटी फुटीचा रेड कलर, तर मी तीच वापरत आहे. आणि आपल्याला या बॅटरमध्ये टाकायचं आहे, एक दुसऱ्याला चिपकणार नाही, चांगलं इथं एक मिनिट आपल्याला फिरून घ्यायचं. आता इथून आपल्याला प्रोसिजर जे आहे फास्टमध्ये करायची, कारण की आपण बेकिंग सोडा बेकिंग पावडर टाकलेला आहे. आता आपे पात्रामध्ये बनवायचं आहे तर याला आपण पहिल्यांदाच तूप वगैरे लावून घ्यायचं. साईडला माझ्याजवळ जे एकदम एक्सपायर झालेला लोखंडी तवा होता तो सुद्धा मी गरम करण्यास ठेवलेला आहे. तर ही जे प्रोसिजर आहे आपल्याला फटाफट करायची, म्हणजे याच्यामधली जेवढी एअर असेल ते निघून जाणार जेवढा आपण वेळ इथे टाइमपास जर केला तर. तर बघू शकता आता मी सगळं बॅटर याच्यामध्ये एक एक टीस्पून टाकायचं, वरपर्यंत फुलून तयार होतात, त्याच्यामुळं कमीच बॅटर याच्यामध्ये घाला. आणि इथे कलरसाठी ड्रायफ्रूट वगैरे तुम्ही टाकू शकता किंवा टुटी फुटी कलरमध्ये असेल तरी टाकू शकता, तसंही बनवू शकता. तर चला ही आपली प्रोसिजर झालेली आहे. आता ही एक्सपायर झालेला तवा आहे माझ्याजवळ, तर मी इथे ठेवलेला आहे, गरमसुद्धा झालेला आहे. आपल्याला प्रीहीट करून घ्यायचा, त्याच्यानंतरच आपल्याला इथे आपे पात्र ठेवायचं. आता मिनी केक म्हटलं की आपण हे छोटे छोटे केक बनणार आहे. झाकून बारा मिनिट ठेवायचे आहे आणि मीडियम गॅसवरच. तर आता माझ्याजवळ इथं बॅटर उरलेलं आहे, तर मी इथे केक टीनमध्ये टाकलेला आहे, हार्ट शेपमध्ये आहे. तुम्ही डब्बा किंवा प्लेटमध्ये सुद्धा दुसरा बनवू शकता. तर दोन आपले इथं तयार होणार आहे. हे सुद्धा बारा ते तेरा मिनटं असं झाकून ठेवायचं कढईमध्ये आणि याच्यामधली एअर वर जाणार नाही याची काळजी घ्यायची. तर आता आपला हा बारा मिनटं झालेला आहे, मी चेक केलेलं होतं तर आतपर्यंत मस्त कुक झालेले आहे. आणि हे मधामधले तीन जे आहे मिनी केक हे लवकर भाजल्या जातात. तर इथं आपल्याला चेक करायचे, कारण की मंदामध्ये जास्त गॅस लागते त्याच्यामुळं लवकर इथं कुक होतात. तर ही आपल्याला फिरून घ्यायचे. नंतर आपल्याला असं वाटलं की आपले सगळे मिनी केक तयार झाले तर लगेच काढून घ्यायचे. तर बारा ते तेरा मिनटामध्ये हे केक बनवून तयार होतात. तर आता हे थंडे करायचे, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता दुसऱ्या साईडला इथं आपण जे केक बनवलेला आहे पॅनमध्ये ते सुद्धा इथे अर्धा कुक झालेला आहे. थोडासा आपण दहा ते बारा मिनटं पुन्हा इथं ठेवणार आहे. तर तोपर्यंत आपले मिनी केक याच्यामधले काढून घ्यायचे. तोपर्यंत आपली दुसरी प्रोसिजरसुद्धा तयार होते. हे बघू शकता तुम्ही, मस्त जाळीदार बनतात आणि एकदम खायला लुसलुसीत बनतात. तर हे केक तुम्ही कधीही बनवू शकता, लवकर बनवून तयार होतात. आणि ही एवढी जाळी याच्यामध्ये आतपर्यंत मस्त येते, तुम्ही पाहू शकता मस्त आतपर्यंत हे तुटी फुटी टाकलेली आहे आणि खायला खूप टेस्टी लागतात. तर बघू शकता मस्त सजावटीसाठी तुम्हाला जे काही वापरायचं असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे वापरू शकता. आणि हा घशामध्ये बिलकुल अडकणार नाही, सुखे इथं लागणार नाही. फक्त आपल्याला ऑइल किंवा बटर किंवा इथे तूप घालायची आवश्यकता आहे, हे विसरू नका. हे छोटे छोटे जे टिप्स आहे मी तुम्हाला नक्की सांगत राहते, हे तुम्ही जर फॉलो केले तर तुमचे सुद्धा बनवून असेच तयार होतील. तर आता आपला हा पॅनकेकमधला बी चांगला सेट झालेला आहे, थंड झालेला आहे, पाहू शकता. हार्ड शेपमध्ये मी इथं घेतलेलं होतं. तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये इथं सेट करू शकता. म्हणजे आपल्या दोन पद्धतीचे आता इथं केक बनवून तयार झालेले आहे. आता बटर पेपर लावला त्याच्यामुळं इथं पॅनला काहीच चिपकणार नाही आणि हळूहळू आपल्याला हे बटर पेपर काढून घ्यायचा. लवकरात लवकर तयार होतात, काहीच वेळ लागत नाही. त्याच्यामुळं तुम्ही ही रेसिपी कधीही इन्स्टंट बनवून तयार करू शकता. तर मी तुम्हाला याचासुद्धा काप दाखवते, बघू शकता मस्त जाळीदार एकदम स्पंजी इथं आपला हा केक बनवून तयार होतो. अशा पद्धतीने जरी तुम्ही स्टेप बाय स्टेप जरी बनवला तर पहिल्या वेळेस जरी तुम्ही बनवला ना तर हंड्रेड पर्सेंट सांगते की तुमचासुद्धा मिनी केक बनवून असाच जाळीदार तयार होणार. तर दिसायला जेवढा सुंदर आहे तेवढाच खायला सुद्धा टेस्टी आहे. एक वेळा हे नक्की बनवून बघा, नक्की ट्राय करा, नक्की तुम्हाला हे केक आवडणार आहे. तर मी सर्व एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही एकदम जबरदस्त कलरसुद्धा याचा छान आलेला आहे आणि दिसायला जेवढा सुंदर तेवढाच खायला सुद्धा टेस्टी आहे. चायसोबत खाऊ शकता. याच्यावर तुम्ही जेव्हा चॉकलेट सिरप जर असेल तर टाकूनसुद्धा तुम्ही याचा या स्वाद घेऊ शकता. खूप टेस्टी लागतात. हा ब्रेडपेक्षाही सुंदर बनतो आणि एकदम इन्स्टंट बनणारा केक आहे. तर चला मंडळी, बनवा अशाच पद्धतीने स्टेप बाय स्टेप आणि एन्जॉय करा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली माझी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडली असेल थोडीशी माझी रेसिपी तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करणं विसरू नका. तसेच मंडळी जास्तीत जास्त मला सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त चॅनलला शेअर करा. तर भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.